नमस्कार मंडळी, मी समीर कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aikaa Ho. मान्यतेनुसार आपली पृथ्वी शेषनागाच्या कवचावर आहे. भगवान विष्णू स्वतः क्षीरसागरातील शेषनागाच्या पलंगावर झोपतात आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान शिवही आपल्या गळ्यात सापाचा हार घालतात. भगवान श्रीकृष्णांच्या जन्मानंतर वासुदेवनी नागाच्या मदतीने यमुना पार केली. वासुकी नागनेही समुद्र मंथनाच्या वेळी देवतांना मदत केली. म्हणूनच सर्पदेवतेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे आणि नागपंचमीच्या दिवशी जे लोक सनातन धर्माला मानतात ते सर्व नागांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. अशाच एका मान्यतांवर आधारित एक कथा आपण आज ऐकणार आहोत. कृष्णाचे बालपण मजेत आणि आनंदाने भरलेले होते. मथुरेत त्याचे अनेक मित्र होते. गावात त्याच्या मित्रांसोबत खेळणे, फिरणे एवढीच कामं असायची. त्याला लोकांच्या खोडी काढणे किंवा त्यांची चेष्टा करणे आवडत असे. त्याच्या खोड्या पाहून आई वडील कधी नाराज व्हायचे नाही, पण सगळ्यांना तो आवडायचा. कृष्ण आणि त्याचे मित्र मिळून सकाळी गुरांना जंगलात घेऊन जायचे आणि संध्याकाळी घरी परत आणायचे. जंगलात गुरांसाठी भरपूर गवत आणि पाणी होते. कृष्ण आणि त्याचे मित्र खेळू शकतील आणि आनंद करू शकतील असे जंगल देखील एक कल्पनारम्य ठिकाण होते ते. कृष्णाला संगीताची आवड होती. त्याला बासरी खूप छान वाजवता येत असे. जंगलात कृष्ण झाडाच्या फांदीवर किंवा मोठ्या खडकावर बसून वाजवत असे. गुराखी गवतावर बसून संगीत ऐकत असत. गायी आणि वासरेही चरणे सोडून कृष्णाजवळ जाऊन त्याचे मधुर असे संगीत ऐकत असत. कृष्णाच्या बासरीच्या नादाने जंगलातील वन्य प्राणीही विरक्त व्हायचे. घरातही कृष्णाच्या संगीताने लोकांना आकर्षित केले होते. जेव्हा जेव्हा बासरी वाजवायचा तेव्हा पुरुष, स्त्रिया आणि मुले त्यांचे काम थांबवून त्याच्याकडे धावत असे. सर्व लोक कृष्णावर प्रेम करत होते. एका सकाळी कृष्ण आणि त्याचे मित्र मिळून सकाळी गुरांना जंगलात घेऊन गेले आणि गुरांना सोडून ते खेळू लागले. तेव्हा अचानक कालिया नावाचा मोठा नाग यमुना नदीत गेला. याच नदीवर गायी गुरे पाणी पिण्यासाठी जात असे. संध्याकाळी कृष्ण आणि सर्व मित्र गुरांना घेऊन घराकडे निघाले. तेव्हा गावात सगळीकडे गोंधळ आणि कुजबूज सुरू झाली. सर्व लोक कालियाबद्दल तक्रार करत होते. यमुनेचे पाणी विषारी झाले, जो पितोय तो मरत आहे. विषामुळे सर्व मासे मेले आणि पाण्यात तरंगूच लागले. विषारी पाण्यातून मगरी नदी पात्रात पळून गेल्या. तेथे त्यांनी जनावरांवर हल्ले करून पिकांचे नुकसान केले. नदीकाठची झाडेही सुकली. साप भूमी आणि लोकांचा प्राणघातक शत्रू बनला होता. सगळ्यांना त्या सापाची भीती वाटत होती.
लहान कृष्णाने ठरवले की तो कालियाला त्याच्या दुष्टपणाबद्दल शिक्षा देईल. दुसऱ्या दिवशी कृष्ण मोठ्या नागाच्या शोधात एकटाच यमुनेवर गेला. कालिया नदीच्या सर्वात खोल भागात राहत होता. कृष्णाने नदीत उडी मारली आणि पोहत पोहत कालियापर्यंत गेला. कालियाला त्या लहानशा काळ्याकुट्ट मुलावर चीड आली आणि त्याने कृष्णाला त्रास देण्याचा प्रयत्न सुरू केला. तो एका झटक्याने त्याला मारण्यासाठी कृष्णाकडे धावला, पण कृष्ण पटकन पाण्याच्या पृष्ठभागावर गेला. कालिया त्याच्या मागे मागे गेला. क्षणार्धात कृष्णाने कालियाचे मोठे डोके धरले आणि त्यावर उभा राहिला. कृष्णाने मोठ्या सापाला दंश करण्याची संधी दिली नाही. कालियाने त्याला झटकून टाकण्याचा प्रयत्न केला, पण कृष्ण कालियाच्या डोक्यावरच राहिला. कालियाने कृष्णाभोवती फिरवून त्याला पिळून मारण्याचा प्रयत्न केला, पण कृष्ण सापासाठी खूप बलवान ठरला. त्यानंतर कालियाने खोल पाण्यात डुबकी मारली आणि कृष्णाला बुडवायचे ठरवले, पण कृष्ण पाहिजे तितका वेळ श्वास न घेताही राहू शकत होता. कालिया रागावला, पण असहाय्य होता. कृष्ण कालियाच्या डोक्यावर उभा राहिला. मग कृष्णाने लाथा मारायला सुरुवात केली. कालियाने कृष्णाला फेकण्यासाठी खूप धडपड सुरू केली. दोन्ही हाताने कृष्णाने नागाच्या मोठ्या डोक्याच्या दोन्ही बाजूंना धरून त्याला शक्य तितक्या जोरात लाथ मारली. भयभीत झालेले शेकडो लोक यमुनेच्या तीरावर जमले, पण कृष्ण त्या प्राणघातक सापाच्या डोक्यावर आनंदाने नाचत असल्याचे दिसत होते. हळूहळू कालियाची ताकद कमी होऊ लागली. कृष्णाच्या हल्ल्याचा त्रास तो सहन करू शकला नाही. कालियाला विषाची उलटी होऊ लागली आणि सर्व विष बाहेर येईपर्यंत कृष्णाने त्याला लाथ मारली. कालियाने संघर्ष सोडला. त्याचा अंत जवळ आला आहे त्याला माहीत होते. आता कृष्णाची दया मिळवणे हीच त्याची एकमेव आशा होती. कालियाने कृष्णाची प्रार्थना केली. त्याने कृष्णाला आपला जीव वाचवण्याची विनंती केली. त्याने कृष्णाला जे काही करायचे आहे ते करण्याचे वचन दिले. कृष्णाने प्रार्थना ऐकली. त्याने कालियाला त्याच्या तावडीतून सोडवले. त्याने कालियाला दूर जाण्याची आणि यमुनेकडे परत न येण्याची आज्ञा केली. कालियाने हे डोके टेकवले. तो शांतपणे यमुनेतून निघून गेला. कृष्ण किनाऱ्यावर पोचत असताना लोकांनी त्याचा जय जयकार केला. कालिया नागावर कृष्णाचा विजय झाल्यानंतर हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा करण्यात आला आणि आजही साजरा करण्यात येतो. श्रावण महिन्यात सर्वात पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सुवासिनी नागाची, वारुळाची पूजा करतात. प्राणी व पक्षी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सण साजरे करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत फार पूर्वीपासूनच आहे. म्हणूनच आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते.
महाराष्ट्रात नागपंचमीचा सण सर्वत्र साजरा केला जातो. घरात नागाची प्रतिमा काढून किंवा नागाच्या मूर्ती आणून पूजा केली जाते. पूजा करून त्याला दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी नागाला इजा होऊ नये म्हणून शेतकरी शेतात नांगर देखील फिरवत नाही. मग हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.